हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण नवोदयचा स्वाध्याय क्रमांक आठ पॉईंट तीन पाहणार आहोत. याच्यातला आपला पहिला प्रश्न आहे, ही पदावली आपल्याला सोडवायची आहे आणि त्याचं उत्तर काढायचं आहे. ही पहिली पदावली आपण लिहून घेऊ. एक वजा एक छेद दोन गुणिले एक वजा एक छेद तीन गुणिले एक वजा एक छेद चार गुणिले एक वजा एक छेद पाच. आता याचं उत्तर काढायचं आहे आपल्याला. तर याचं उत्तर काढताना आपल्याला काय करावं लागेल, ह्या दोघांचा गुणाकार करायचा. ठीक आहे, बे एक बे वजा बाकीचा एक आहे आणि खाली छेदाला दोन आहे जशाला तसं. त्याच्यानंतर हा कंस झाल्याच्या नंतर गुणाकाराचं चिन्ह आहे जशाला तसं, ह्या दोघांचा गुणाकार करायचा. तीन एक तीन वजा एक खालचे तीन खाली. त्याच्यानंतर इथं गुणाकाराचं चिन्ह आहे, या दोघांचा गुणाकार करायचा. चार एक चार वजा एक खालचे चार खाली. त्याच्यानंतर पाच एक पाच वजा एक खालचे पाच खाली. आता दोन मधून एक गेला उरला एक, खालचे दोन खाली. तीन मधून एक गेला उरले दोन, खालचे तीन खाली. चार मधून एक गेला उरले तीन, इथं उरले तीन, खालचे चार खाली. गुणाकाराचं चिन्ह आहे. पाच मधून एक गेला उरले किती चार, खाली किती छेदाला पाच आहे. आता याला आपण सोडवायचं आहे. आता इथं जर सोडवायचं पाहिलं, गुणाकार आहे सगळीकडं, वरी दोन आहे खाली दोन आहे, काटा काटाकाटी करू शकतो. वरी दोन खाली दोन काटाकाटी केली. त्याचप्रमाणे इथं तीन आहेत, वरी पण तीन आहे, काटाकाटी करू शकतो. इथे चार आहे, वरी चार आहे, खाली चार आहे, वरी चार आहे, छेदाला आणि अंशाला ते पण आपण त्याचं काटाकाटी करू शकतो. आता उरलं काय, वरी एक उरला खाली पाच, म्हणजे अंशाला एक उरला छेदाला पाच उरले. आपलं उत्तर आहे एक छेद पाच. याचं उत्तर आपण जर पर्यायात पाहिले पर्यायात पाहिले तर एक छेद पाच येतं. पर्याय क्रमांक बी मध्ये आपल्याला एक छेद पाच दिसेल. त्यामुळे ह्या पहि पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे बी, पर्याय क्रमांक बी एक छेद पाच. पुढचा प्रश्न आहे आपला तीन एक छेद दोन, तीन पूर्णांक एक छेद दोन आणि तीन पूर्णांक एक छेद दोन यांचा गुणाकार किती येईल. मग आपण काय करू, तर हे लिहून घेऊ. तीन पूर्णांक एक छेद दोन गुणिले तीन पूर्णांक एक छेद दोन. आता आपण काय करू, ह्या पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. ठीक आहे, आपण या पूर्णांकाला एकत्र घेऊ आणि अपूर्णांकाला एकत्र घेऊ. तीन गुणिले तीन करू आणि ह्या अपूर्णांकाला पण आपण एकत्र घेऊ. ह्या दोघांना आपण एकत्र घेतलं, अपूर्णांकाला एकत्र घेतलं, पूर्णांकाला एकत्र घेतलं, अपूर्णांकाला एकत्र घेतलं. आता याचा आपला गुणाकार सहज करता येते. तीन गुणिले तीन किती येतात? नऊ. एक गुणिले एक, आता ह्याचा गुणाकार करायचा, एक गुणिले एक, दोन गुणिले दोन, नऊ. एक गुणिले एक, एक येते, दोन गुणिले दोन चार येतात. अशा प्रकारे आपलं उत्तर आलं नऊ पूर्णांक एक छेद चार, नऊ पूर्णांक एक छेद चार आपल्याला पर्याय क्रमांक सी मध्ये उत्तर भेटेल. अतिशय सोपं असं उत्तर होतं याचं. हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आपण आपला पुढचा प्रश्न आहे, एक तार दोन पूर्णांक तीनशे चार मीटर लांब आहे, तिचे दोन तुकडे होतात, एक तुकडा दुसऱ्यापेक्षा पाचशे आठ मीटर मोठा आहे, तर मोठ्या तुकड्याची लांबी काढायची. आणि मी याच्या आधी तुम्हाला सांगितलं होतं, असं दोन दोघांचा आपल्याला तुलना असेल आणि मोठ्या किंवा लहान तुकड्याचं काय विचारतात ते, की एक तर लहान संख्या काढा नाही तर मोठी संख्या काढा. एक तर लहान तुकडा आहे आणि मोठा तुकडा आहे असं काढायचं असेल, लहान असेल तर वजाबाकी करून दोनने भाग देतो आपण, आणि मोठी आपल्याला मोठा तुकडा काढायचा ना, मोठा तुकडा काढायचा किंवा मोठी संख्या काढायची असेल तर बेरीज करून दोनने भाग देणे. ठीक आहे. आता इथं काय आहे, दोन संख्या दिलेल्या आहेत, दोन संख्या आणि मोठे मोठा तुकड्याची लांबी विचारलेली आहे. तर मोठ्या तुकड्याची लांबी करण्यासाठी मला काय करावं लागेल, अधिक करावं लागेल, म्हणजे बेरीज करावं लागेल. ठीक आहे. आता इथं बेरीज करताना आपल्याला काय करावं लागेल, <clears throat> पहा बेरीज करायला आपण बेरीज करताना या ह्या अपूर्णांकाला आप, आपण किती केलेलं आहे तर इथे चार आहे, पण आपण हे पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला आपण व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतरित करू पहिले. तर हे किती झाले, चार दोन्ही आठ अधिक तीन आणि खालचे चार खाली पाच छेद आठ. थोडंसं मोठं जाईल, व्यवस्थित करून तुम्ही कॅल्क्युलेशन पहिले याला आठ करून पण करू शकता. आता हे किती झाले, अकरा छेद चार अधिक पाच छेद आठ. आता जर पाहिलं याचा छेद आहे चार, याचा छेद आठ, बेरीज तशी करता येत नसती, याचा छेद आपण आठ करू, अकरा गुणिले अकरा छेद चार आहे, तर याचा छेद आठ करण्यासाठी आपल्याला खाली छेदाला दोन आणि अंशाला दोन न गुणावं लागेल आणि इकडे पाच छेद आठ आपण जशाला तसं लिहू शकतो. आता अकरा दोन्ही बावीस, चार दोन्ही आठ, पाच अधिक ला अधिक, हे पाच ला पाच आणि हे आठ ला आठ. ठीक आहे. मग हे बावीस हे छेदस्थानी जे आहे ते छेदस्थानी लिहायचे, बावीस अधिक पाच, बावीस अधिक पाच, बावीस अधिक पाच किती आले, सत्तावीस, सत्तावीस छेद आठ. आता आपल्याला काय आलेलं आहे, सत्तावीस छेद आठ आलेलं आहे. आता मी काय सांगितलं, त्याच्यानंतर दोन न भागाकार द्यायचा, दोन न भागाकार द्यायचा म्हणजे आपल्याला काय करायचं, हे खाली जे छेदस्थानी याला सगळ्याला दोन न भागाकार द्यायचा, म्हणजे हे काय करू शकतो आपण, हे इथं नेऊ शकतो. म्हणजे आपलं काय होऊ शकतं, हे सत्तावीस, हे आठ दोन्ही सोळा, म्हणजे आठ गुण हे भागाकार वरी लिहा किंवा खाली, त्यालाच आपण खाली लिहू शकतो. वरी लिहिलं आहे ना आपण, वरी लिहिण्याच्या ऐवजी भागाकार म्हणजे आपण त्याला खाली पण लिहू शकतो. वरी लिहिलं तसंच आपण हे भागाकार म्हणजे खालच्या साईडला लिहू शकतो. ठीक आहे, भागिले म्हणजे खाली लिहू शकतो, एवढं माहिती आहे आपल्याला आहे ना. भागाकार म्हणजे आपण सत्तावीस भागिले दोन करू शकतो, यालाच आपण कसं लिहू लिहू शकतो, सत्तावीस भागिले दोन. ठीक आहे, तर हे वरी न लिहिता मी खाली लिहिले. चला, त्याच्यानंतर काय झाले, हे उत्तर किती आलं, हे सोळा झाले, हे सत्तावीस आहे, सत्तावीस छेद सोळा. आपलं उत्तर सत्तावीस छेद सोळा आहे. सत्तावीस छेद सोळा इथं आहे का नाही, मग आपण काय करू याचं, सत्तावीसला सोळा न भागू, सोळा एक सोळा, उरले अकरा. ठीक आहे, मग आपण याला कसं लिहायचं, एक पूर्णांक अकरा छेद सोळा, एक पूर्णांक अकरा छेद सोळा, जे की आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये उत्तर भेटेल. ठीक आहे, अजून एक वेळेस सांगतो काय केलं मी. पहिले तर ह्या दोघांची बेरीज केली, ह्या दोघांची बेरीज केली, ह्या दोघांचा बेरीज करून आपल्याला उत्तर जे भेटलेलं आहे पहा, हे ह्या दोघांचा गुणाकार केला, चार दोन्ही आठ, आठ मध्ये तीन मिळवले अकरा. ठीक आहे, अकरा हे झाले अकरा छेद चार, पाच छेद आठ झाले. हे जशाला तसं लिहिलं मी, अकरा छेद आठ झाले. मग याचा छेद याचा चार आहे, याचा छेद आठ आहे. मग याचा छेद आठ करण्यासाठी आपण याला दोन दोन न गुणलं, छेदाला दोन न गुणलं तर अंशाला पण दोन न गुणावं लागते आपल्याला, आणि अधिक पाच छेद आठ जशाला तसं लिहिलं. आता हे झाले अकरा छेद, हे अकरा गुणिले दोन बावीस झाले आणि इथं आठ झाले, म्हणजे बावीस छेद आठ झालं, अधिक पाच छेद आठ. आता याचा छेद असमान झाल्यामुळं आपण याची बेरीज सहज करू शकतो. बावीस अधिक पाच सत्तावीस येतात, खालचे आठ खाली आपण छेदाला जशाला तसं. आता आलेल्या संख्येला आपल्याला काय करायचं, बेरीज करून दोनने भागायचं. दोनने भागायचं म्हणजे आपण सत्तावीस छेद आठला दोनने भागितले. आपण हे भागाकारचे वरी न लिहिता आपण ते काय केले, खाली लिहिले. ठीक आहे, छेदस्थानी लिहिले. ठीक आहे, अंशाला भागा किंवा छेदाला गुणा. ठीक आहे, मग आपण काय केलं, याला भागाकार तुम्ही असं पण लिहू शकता, भागाकार एक छेद दोन. ठीक आहे, चला तर हे काय केलं आपण, सत्तावीस ह्या आठ गुणिले दोन सोळा झाले, सत्तावीस अंशाला अंश छेदाचा आपण डायरेक्ट गुणाकार केला. आता हे अशा प्रकारचं तो उत्तर नाही, मग याला आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये करण्यासाठी भागाकार दिलं आणि भागाकार आल्याच्या नंतर भागाकार एक आला, बाकी अकरा आली, एक भागाकार लिहून टाकला, बाकी वरी लिहिली आणि कशानं भाग भागाकार दिला आपण, सोळानं भागाकार दिला, ते खाली लिहिलं. पर्याय क्रमांक एक मध्ये आपलं उत्तर आलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचं उत्तर आपण केलं. प्रश्न आहे, एका शाळेत एकूण विद्यार्थ्यांपैकी तीनशे पाच मुलगे आणि आठशे मुली आहेत, तर मुलांची संख्या किती आहे? त्या शाळेमध्ये किती विद्यार्थी एकूण आपण पाच भाग केले असे समजायचं, पाच वर्ग केला आहे की नाही. आपण समजा असे पाच वर्ग केले, समजा एक वर्ग, दुसरा वर्ग, तिसरा वर्ग, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, आणि समजा की प्रत्येक वर्गामध्ये समान समान विद्यार्थी असं आपण ग्राह्य धरलं. ठीक आहे, आणि त्याच्यापैकी मुले किती आहे, मुले किती आहे, पाच भागपैकी तीन भाग मुलं आहेत, म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा, म्हणजे इथून एवढे मुलं आहेत. ठीक आहे, इथून हे सगळे काय आहेत, मुलं आहेत, आणि मुली बाकीच्या ह्या मुली आहेत, समजा ह्या मुली आहे इकडच्या साईड. ठीक आहे, हे मुलं आहेत इकडच्या साईडचे, हे मुलं आहेत एवढे.
आणि हे इकडचं मुली आहेत, समजा ह्या मुली आहेत. हे दो-, हे तीन भाग मुलं आहेत. पहा, मुल-, मुलं किती आहे? पाच पैकी तीन भाग मुलं आहेत, तीन भाग आणि दोन भागच मुली आहेत. आता ह्या मुली, मुली ज्या आहेत त्या आठशे आहेत. ज्या दोन भागामध्ये मिळून मुलं, मुली किती झाल्यात? आठशे. ठीक आहे, म्हणजे एका भागात किती मुली असतील? एका भागात चारशे मुली, मुली असतील. आठशे मुली आहेत ना, म्हणजे चारशे मुली एका भागात चारशे असतील, दुसऱ्या भागात चारशे असतील. ह्या भागात चारशे आणि ह्या भागात चारशे. एकूण मुली किती आहेत? आठशे. म्हणजे प्रत्येक भागात किती असणार आहे? ह्या भागात पण चारशे असणार आहे, ह्या भागात पण चारशे असणार एक, एका भागात. एक आठशे मुली आहे दोन भागात आहे. मग एक भागाची किंमत किती आली? चारशे. एका भागाची किंमत चारशे. आता आपल्याला एकूण विद्यार्थ्यांची जर संख्या विचारली तर चारशे, आठशे, बाराशे, सोळाशे, दोन हजार. एकूण विद्यार्थी, एकूण विद्यार्थी जर विचारले असते प्रश्नामध्ये तर ते किती आले असते? दोन हजार. पण आपल्याला काय विचारले? फक्त मुलांची संख्या विचारली. मग मुलं किती आहेत? चारशे, चारशे, चारशे. मग इथं चारशे आहेत, इथे चारशे आहेत आणि इथे पण चारशे. टोटल मुलं किती आहेत? चारशे, आठशे आणि बाराशे. म्हणजे बाराशे मुलं आपले झालेले आहेत. ठीक आहे, बाराशे मुलं आपल्याला पर्याय क्रमांक सी मध्ये. पहा, हे दोन हजार एकवीसला प्रश्न विचारला. अशा प्रकारचे बरेचसे प्रश्न विचारले जातात. तर प्रत्येक तीन चार तीन चार पाच सहा प्रश्न तरी आलेले आहेत. त्या नवनीतमधील जे असतात ह्या पुस्तकामधले त्याच्यापैकीच बरेचसे प्रश्न येतात. तर तुम्ही ह्या नवनीतचा अभ्यास व्यवस्थित करा, त्याच्यावर आधारित प्रश्न पण करा. आपण प्रश्न पण व्यवस्थित घेत राहतो त्याच्यावर आधारित. ठीक आहे, तर त्याच्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. ठीक आहे, दोन हजार एकवीस. आता मी तुम्हाला सांगितलं हे मुलांची संख्या आहे बाराशे आणि एकूण संख्या मग काय होऊ होईल? एकूण संख्या बाराशे ना आठशे दोन हजार होईल. असं आपल्याला परीक्षेमध्ये नक्की नाही की फक्त मुलांचीच विचारतील, असं पण होऊ शकतं की एकूण विद्यार्थ्यांची संख्या शाळेत किती आहे असा पण प्रश्न आपल्याला येऊ शकतो. त्याच्यामुळे आपण दोन्हीची तयारी ठेवायची, जशाला तसा प्रश्न येईल असं काही शक्यता नसते, त्याच्यामुळे दोन्ही ठेवा. फक्त इथं मुलांची संख्या विचारली होती, मुलांची फक्त संख्या आहे बाराशे आणि एकूण संख्या विचारली असती चारशे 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 चारशे, असं चारशे गुणिले पाच केलं असतं तर दोन हजार आपला आला. आपला प्रश्न दिलेला आहे, पाचवा पहिले करायचा आहे. एका खोक्यात पाचशे अंडी आहेत, त्यापैकी तीन छेद पंचवीस फुटली, उरलेले चार छेद पाच अंडी विकली, उरलेल्या अंड्याची संख्या किती आहे? मग आपल्या जो टोटल अंडे किती आहेत? पाचशे. एकूण किती आहेत? पाचशे अंडी आपल्याकडे आहेत. आता अंड्यापैकी टोटल अंड्यापैकी आपले तीन छेद पंचवीस अंडे फुटली, फुटलेले अंडे फुटलेले किती आहेत आपल्याला? आपल्याजवळ टोट एकूण पाचशे होते, त्याच्यातले तीनशे पंचवीस अंडे फुटले. मग पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास आणि हे शून्य जसाला तसा, जे वीस गुणिले तीन, वीस गुणिले तीन अंडे फुटले म्हणजे साठ अंडे फुटले. मग टोटल अंडे पन्नास पाचशे होते, त्याच्यातले आपले साठ अंडे फुटले. उरले किती? शून्यला शून्य जात नाही, त्यातून एक कमी केला, दहामधून सहा गेले चार, चारला चार. आता त्याच्यानंतर हे चारशे चाळीस आल्याच्या नंतर आता आपल्याला याच्यापैकी उरलेले उरलेल्या अंड्यापैकी हे उरलेले अंडे आहेत, उरलेल्या अंड्यापैकी चार चारशे पाच विकली उरलेल्यापैकी, तर उरलेल्यापैकी उरलेल्यांपैकी चा चारशे पाच विकली. फुटलेले अंडे किती होते? तीनशे पंचवीस. आता उरलेले अंडे हे चारशे चाळीस, त्याचे चारशे पाच केले आपण, म्हणजे पहिले हे चारशे चाळीसला पाच न भागायचं आपण, चारशे चाळीस भागिले पाच, पंचे आठ चाळीस, उर पंचे आठ चाळीस, उरले चार, पंचे आठ चाळीस. इथं एक आला, ह्या चारशे चाळीसला आपण भागाकार दिला तर इथं आले हे अठ्ठ्याऐंशी, म्हणजेच अठ्ठ्याऐंशी गुणिले चार ते काय झालेलं आहे आपलं अंडे विकलेले अंडे येणार, म्हणजे अठ्ठ्याऐंशी गुणिले चार, चार आठ बत्तीस, सातशे आले तीन, चार आठ बत्तीस आणि तीन पस्तीस. एकूण अंडे किती उरले विकले आपण? तीनशे बावन्न अंडे उरले विकले आपण. आता उरलेले अंडे किती येईल? आता शिल्लक राहिलेले अंडे, तर उरलेल्या अंड्याची संख्या उरले किती आपल्याला? शून्यमधून दोन जात नाही, त्यातला एक कमी केला इथं घेतला, दहामधून दोन गेले आठ राहिले, तीनमधून पाच जात नाही, त्यातला एक कमी घेतला इथं गेला, तेरामधून पाच गेले आठ राहिले आणि हे तीनला तीनमधून तीन गेले शून्य, म्हणजे अठ्ठ्याऐंशी अंडे आपल्याकडे उरले. पहा एकूण अंडे पाचशे आहे, त्याच्यातले तीनशे पंचवीस अंडे फुटलेले आहेत. ठीक आहे, पाचशेपैकी तीनशे पंचवीस फुटले. मग आपल्याला काय केलं आपण, काटाकाटी केली, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस दोन्ही पन्नास, हा शून्यला शून्य जसा तसा लिहिला, म्हणजे तीनशे पंचवीस म्हणजे आपलं उत्तर आलं साठ. ते साठ काढले, आता चारशे चाळीस आले, ते चारशे चाळीस अंड्यापैकी आपण चारशे पाच म्हणजे ह्या चार चारशे चाळीसला आपण पाचनं भाग दिलं, गुणाकार केला चारनं, पा पहिली पाचनं भाग दिला, गुणाकार केला चारनं, त्याले तीनशे बावन्न, तीनशे बावन्न अंडे विकले आपण, उरले किती? अठ्ठ्याऐंशी अंडे उरले. पर्याय क्रमांक आपल्याला बी मध्ये त्याचं उत्तर मिळून जाईल.
पुढचा प्रश्न आहे आपल्याला ह्या कंसाच्या जागी आपल्याला काय किंमत येईल. ठीक आहे, जर आपण हे अधिकचं इकडे जाऊन वजा केलं ना, ह्या कंसाची किंमत आपल्याला ऑटोमॅटिकली येऊन जाईल. ठीक आहे, तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं पण हे करू शकता, पर्यायातून पण ठेवू शकता आणि उत्तर काढू शकता. पण मी इकडं बेरीजचे इकडे जाऊन वजाबाकीला नेतो, म्हणजे पहिले मी समीकरण लिहून घेतो. ठीक आहे, हे अधिक इथं बारा आहे, हे तेरा एक छेद सहा, हे बारा अधिकचे इकडे जाऊन वजाला जातील. हे डब्बा जशाला तसा, सहा जशाला तसा, इथं तेरा, हे अधिकचे इकडं एक छेद सहा हे जशाला तसं लिहिलं मी, हे समीकरण जशाला तसं लिहिलं. फक्त हे प्लसचे जे बारा आहेत ते इकडे जाऊन काय होतात, मायनसचे बारा. ठीक आहे, प्लसचे काय झाले, मायनसचे बारा झाले. फक्त एवढं केल्याच्या नंतर आपण काय करू बघा, हे पूर्णांक हे बारा आहेत हा, हे पूर्णांक वेगळं घेऊ, अपूर्णांक वेगळं घेऊ. पूर्णांकाची वजाबाकी आपण तेरा वजा बारा हा अपूर्णांक जशाला तसा ठेवला. मग आपल्या इथं काय येणार, तेरा वजा बारा, उत्तर किती एक, आणि इकडं बाकीचं जशाला तसं. आता याला आपण सॉल्व केला, असा उत्तर तर इथे कुठे दिसत नाही आपल्याला. मग आपण काय करू, तर ह्या दोघांचा गुणाकार करू, सहा एक सहा, याला अधिक करायचं आपण एक, छेदाचे सहा जशाला तसे, सहा अधिक एक किती होतात सात, सात छेदाचे सहा खाली छेदात. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण लिहायचं. आता आपल्याला इथं खालीच सहा जशाला तसे आहेत, मग वरच्या साईड ठिकाणी किती यायला पाहिजे सात. वरच्या ठिकाणी आपण जर सात लिहिले, इथे सात लिहिले तर आपण आपलं उत्तर काय येईल, हे बरोबर सत्य येते. ठीक आहे, आता आपण एक वेळ चेक करून पाहू, म्हणजे बारा अधिक सातशे सहा म्हणजे आपल्याला हे उत्तर यायला पाहिजे. ठीक आहे, आपण पर्यायामध्ये ह्या ऑप्शनमधलं ठेवलं समजा पर्यायापैकी, तर मग आता इथे काय होणार, आपण ह्या दोघांचा गुणाकार करू, बार सख अठ्ठ्याहत्तर, ह्या दोघांचा गुणाकार करायचा, अधिक सात लिहायचे, खालचे सहा खाली. आता ह्या दोघांची बेरीज केली आपण तर उत्तर येते अठ्ठ्याहत्तर आणि सात पंच्याऐंशी येते, खालचे सहा खाली. आता आपल्याला पंच्याऐंशी भागिले सहा केलं उत्तर आपण, पंच्याऐंशी भागिले सहा, सहा एक सहा, बार सक बहात्तर येते, बार सक बहात्तर, बहात्तर आणि सात एकोणऐंशी येणार, बहात्तर आणि सात किती येणार एकोणऐंशी. आता मग आपण काय करायचं, भागाकार करायचा.
कशाचा भागाकार करायचा पहा. बहात्तर आणि सात किती झाले? एकोणऐंशी छेद सहा. मग एकोणऐंशी छेद सहा इथं केले, एकोणऐंशी छेद सहा म्हणजे एकोणऐंशीला मी सहानं भागितलं, सहा एक सहा वजाबाकी केली, इथं नऊ, सहा साहित्रिक अठरा, इथं तीन आले, उरला एक. आता आपला भागाकार जेवढा आला ते पहिले लिहायचं, बाकी जी आली ती वरी लिहायची आणि कशानं भागाकार दिला ते खाली लिहायचं. म्हणजे तेरा पूर्णांक एक छेद सहा उत्तर आपल्याला येऊन जाईल. म्हणजे आपलं जे उत्तर होतं ते आलं. जर आपण पर्यायामध्ये सा सात ठेवले, मग त्याच्यामुळं पर्याय क्रमांक सात, पर्याय क्रमांक पर्याय बी सात हे उत्तर आपलं योग्य राहील. करून पाहिलं, एक व-, अधिकचं इकडे जाऊन वजा करून ते पण पाहिलं आणि पर्याय जरी ठेवून पाहिले एक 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 पर्याय तर तरी तुम्हाला उत्तर येऊन जाईल त्याचं. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहू. पुढचा प्रश्न आहे, एक भांडे पाण्याने एक पंचमांश भरलेले आहे, ते पूर्ण भरण्यासाठी आणखी चाळीस लिटर पाणी लाग-, लागत असेल तर त्या भांड्याची, अ, क्षमता किती? अतिशय सोपं आहे. एक भांडं काढूत आपण, एक भांडं काढलं मी, ठीक आहे. हे एक पंचमांश भरलं म्हणजे एक छेद पाच भरलेला आहे. एक दोन तीन चार आणि पाच, याचे पाच भाग भरले आणि एकच भाग भरलेला आहे पाणी. ठीक आहे, एकच भाग ते, त्याचा पाण्याचा भरलेला आहे. आता त्याला पूर्ण भरण्यासाठी, आणखी पूर्ण भरण्यासाठी चाळीस लिटर पाणी भा-, लागते. ठीक आहे, आणखी हे, हे पूर्ण भरण्यासाठी त्याला किती लागते? चाळीस लिटर पाणी लागते. म्हणजे हे चार भाग बरोबर चाळीस, एक भाग बरोबर किती आलं? एक भाग बरोबर दहा येते. इथं पण दहा, इथं पण दहा, इथं पण दहा, इथं पण काय असणार भा-, भरले उरलेला भाग दहाच असणार. मग हे किती झालं लिटर पाणी? दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास. मग हे किती झालं? पन्नास लिटर पाणी आपल्याला राहील. ठीक आहे, अशा प्रकारे आपण, अ, हा सराव संच संपवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, डाऊट्स असले तर पाठवून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.